नमस्कार, मी दाजी पंडित बागवे. आज मॉर्निंग वॉकर ग्रुपच्या सदस्या ॲडव्होकेट पूजा पांडुरंग चव्हाण यांचा आज वाढदिवस आहे.
अजून मुख्यमंत्री आज आपल्या परिवाराच्या सदस्या पूजा पांडुरंग चव्हाण यांचा वाढदिवस आहे.
तो वाढदिवस मॉर्निंग वॉकर ग्रुप कशा प्रकारे साजरा करतात ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
त्यानिमित्त आपण सगळे इथे जमलेले आहात. त्यांच्या वाढदिवसाला तुम्ही दाखविलेल्या उपस्थितीबद्दल धन्यवाद. आणि आज त्यांचा वाढदिवस आपण साजरा करतोय. धन्यवाद. आता पूजा चव्हाण यांच्याबद्दल मला मिळालेली थोडक्यात माहिती मी तुम्हाला सांगतो. पूजा चव्हाण यांनी वकिली केलेली होती. त्या काहीतरी मला वाटते 15 वर्ष त्यांनी वकिलीमध्ये त्यांनी केल्यात. त्याच्यानंतर अचानक एक दिवशी काहीतरी त्यांचा अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये त्यांना कमीत कमी 2 वर्ष बेडरेस्ट होती. 2 वर्ष बेडरेस्ट होती. त्याच्यातून त्यांनी उभारी घेतली आणि आता त्या अगदी ठणठणीत बऱ्या झालेल्या आहेत. आणि अभिमानाची गोष्ट सांगावयास अभिमानाची गोष्ट अशी आहे की डोंबिवली ग्रामीणच्या भाजपाच्या सरचिटणीस म्हणून त्यांची नियुक्ती झालेली आहे. आणि ह्युमन राईट्स मानवाधिकार समितीच्या त्या सदस्या पण आहेत. म्हणजे आपल्याला कोणाच्या काही अडीअडचणी आल्या तर आपल्या मदतीला त्या सदैव तत्पर आहेत आणि भाजपाच्या कार्यकारिणीमध्ये त्या धडाडीच्या कार्यकर्त्या म्हणून आहेत. मला आत्ता ओळख म्हणजे झाली, 2 दिवसापूर्वी मला माहिती मिळाली, ती आता तुम्हाला सांगितली. त्यांचे श्रीमान L&T मध्ये अधिकारी पदावरती आहेत, MBA झालेले आहेत, मुलगा शिकतो MBA आणि ह्या तर वकिली झालेले आहेत. म्हणजे यांच्याबरोबर बोलताना पण आपल्याला जरा मान मरातब सगळं ठेवून बोलायला लागेल. शब्द कुठे वकिलांशी बोलताना आपल्याला फार जरा सांभाळून बोलावं लागतं. तर हल्ली काय आहे की काही होऊ शकते कधी, तर आपल्या बाब दुसऱ्याने कोणी केलं तर त्या मदतीसाठी आपल्याला नेहमी धावून येतील अशी मला अपेक्षा आहे. तर त्यांचा वाढदिवस सुखाचा, समृद्धीचा, भरभराटीचा, आरोग्यदायी, आनंददायी आणि उत्कृष्ट जावो अशी मी त्या परमेश्वराला विनंती करतो आणि मी माझा 2 शब्द
आता मला वाटतं भावी नगरसेविका होण्याची शक्यता मला जास्त वाटते. आणि हा जेव्हा तिने सगळ्यांना हे केलं, आपलं काम झालं नाही, पण ती जे ज्या खालच्या बायका आहेत, ज्यांची परिस्थिती गरीब आहे, त्यांचा ती गट करून जे करते तर त्या
पूजाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. काकू म्हणाल्या त्या.
पूजाला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
तुझ्या कार्यामध्ये तुला यश मिळो. तुझ्या आता जर सरिताताईंनी सांगितलं त्याप्रमाणे तुझी उत्तरोत्तर प्रगती होत राहो ही सदिच्छा आणि ती होईल असं मला वाटतंय, कारण तू तसं कार्य करतेस. तुझ्या बोलण्यातून किंवा आम्ही तुझ्याकडे एक दोन वेळा आलो त्यातून असं जाणवलं की तुझं खूप असं संपर्क आहे आणि तुझं तेवढं कार्य पण आहे. त्यामुळे तुझ्याकडून हे होणारच आणि त्यासाठी आमच्या सगळ्यांच्या, म्हणजे आपल्या ग्रुपच्या पण आणि माझ्या वैयक्तिक तर आहेत, पण आपल्या सगळ्या ग्रुपतर्फे तुला खूप खूप शुभेच्छा.
पूजा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा आणि काकूनी सांगितल्याप्रमाणे तुझं तू यशस्वी हो असं आम्हा सर्वांना वाटतं आणि आमच्या मॉर्निंग ग्रुपतर्फे तुला खूप खूप शुभेच्छा. आणि अशीच राहा, चांगली राहा, मनात काय असेल तर काढून टाक, एवढंच मला सांगणं आहे.
आपल्या सर्वांतर्फे पूजा मॅडमना वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आता बोलायचंच म्हटल्यावर आमचा प्रॉब्लेम असा आहे, आम्ही आयुष्यभर बोलतच राहिलो, आता तर माईक आला आहे की तो ठेवत नाही, म्हणजे थोडीशी अडचण आहे. तसं म्हणाल तर पूजा करतात काय नाही, कुठे राहतात, इव्हन ह्या कोणत्याच बाबतीत. पण आज खानविलकर सरांमुळे आज पूजा मॅडमचं खऱ्या अर्थाने इंट्रोडक्शन झालं असं म्हणायला हरकत नाही. आणि जर खरोखर भावी नगरसेविका जर का होणार असाल, कोणताही नाही, मी काही राजकारणाबद्दल बोलत नाहीये, मी आपल्या ग्रुपमधनं कोणीतरी ह्या लेव्हलपर्यंत जाऊ शकतं हे जेव्हा ऐकतो त्यावेळेला त्याचा होणारा जो आनंद आहे हा आनंद हा जाहीर करण्यासारखाच आनंद असतो की जेव्हा जेव्हा शक्य आहे तेव्हा तेव्हा. कारण हा ग्रुप गेले 8 वर्ष अविरत इतका व्यवस्थित डेव्हलप झालेला आहे, कोणतीही माशी शिंकता कामा नये. आणि त्याच्यातून काही जे काही आपण कार्यक्रम करत असतो, आता जसा 25 जानेवारीला आपला कार्यक्रम आहे, त्याच्याबद्दलची उत्सुकता ही मी रोज दुपारी 4 वाजता माझ्या कानावर पडते, 4-4:30ला. हा जो काही उत्साह आहे, वय वाढत चाललंय बघा. आजच्या 8 वर्षापूर्वीचं आपलं वय काय, जेव्हा हा ग्रुप डेव्हलप झाला किंवा क्रिएट झाला, आजच्या 8 वर्षापूर्वीचा जो उत्साह होता तो 8 वर्षानंतर सुद्धा जसाच्या तसाच जर का आहे नव्हे तर तो दिवसेंदिवस वृद्धिंगत होत चाललेला आहे. खरोखर वाखाणण्यासारखी गोष्ट आहे ही, खरोखर वाखाणण्यासारखी गोष्ट आहे. आणि म्हणूनच मी मागच्या वेळेला बोललो की उगीच प्रसंगाची शोभा वाढवावी म्हणून मी बोलतो असं अजिबात नाही. मला असं वाटतं प्रत्येक वेळेस की या ग्रुपमध्ये आलं ना आणि हा असा काही कार्यक्रम असला, मला प्रत्येक वेळेस माझ्या तब्येतीमुळे शक्य होत नाही, पण त्यावेळेला मी ते फोटो जेव्हा बघतो त्यावेळेला मात्र ऑलवेज मला ते गिल्टी फील होत राहतं की अरे यार मी पण जायला हवं होतं. तर पर्टिक्युलर ज्या काही आपल्या पिकनिक्स जातात ना, त्या पिकनिकच्या बाबतीत तर मला नेहमी वाटतं, पण मी एक दिवस अखंड मी असं बाहेर नाही राहू शकत, दुर्दैव आहे माझं. पण मी तुमच्यासोबत त्या फोटोच्या माध्यमातून का होईना मी असतो, मी तुमच्यासोबत असतो. तर हा असाच ग्रुप दिवसेंदिवस वाढत राहावा. परत एकदा पूजा मॅडमना वाढदिवसाच्या मनपूर्वक हार्दिक हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
सगळ्यांपर्यंत पोहोचलेले आहेत आणि तुम्ही प्रत्येक शब्दान शब्द अगदी खरेच बोललात असं विश्वास पण वाटत नाही, इतका छान बोललात तुम्ही. आणि खरोखर तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद आपल्या सगळ्या ग्रुपला लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. वेळ आणावी की आपल्याच माणसासाठी काम करायची जास्तीत जास्त ताकद आपल्याला मिळायला पाहिजे, एवढे आशीर्वाद त्या परमेश्वराने देवो आणि पूजा मॅडमचं पण स्वप्न पूर्ण होईल अशी अपेक्षा व्यक्त करतो.
आणि पूजा, तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. असं तुझी
2 वर्षापूर्वीच्या जुन्या नाही आहेत, मी त्यांना 6-7 वर्षापासून बघतोय, पण त्या वेगळ्या स्वरूपात बघायचो. खरं आहे ना? कारण त्यांचं एक मला वाटतं बॉबकट जास्ती कमी केस होते आणि त्या पटकन यायच्या, डोक्यावर काहीतरी म्हणजे गुंडाळायच्या, आणखीन स्वतः यायच्या आणि स्वतः निघून जायच्या, जास्ती बोलायच्या नाही कोणी. त्यामुळे माझी अजिबात ओळख नव्हती, पण मला चेहरा लक्षात आहे की म्हटलं ह्याच त्या का पूजा मॅडम? हां, ग्रुप जॉईन नव्हता किंवा नाही, इव्हन त्या इतरांशी तेवढ्या संपर्क नव्हता जास्त. त्या जरी आता संपर्क अधिकारी असल्या तरी त्या अर्धा एक तास तरी व्यायाम करून जायच्या आणि आमच्यापेक्षा फास्ट करायच्या. आम्ही अजून पण स्लो करतो, त्या निश्चितच फास्ट करायच्या त्यावेळी पण. म्हणून आम्ही बघायचो, म्हणतो ही बाई मधून लवकरात लवकर नगरसेविका व्हावा याच्या शुभेच्छा. धन्यवाद.
सर्वप्रथम पूजा मैडम को वाढदिवस की बहुत बहुत शुभकामनाएं। और अच्छा है कि आप अपने इस जिस सीढ़ी पर हो उसके अंतिम छोर तक जाओ। धन्यवाद।
या सेवाव्रतावरती मी एक कविता लिहिलेली आहे. पूर्व दिशेला किरण लकेर खुदकन हसली. आज पूर्व दिशेला किरण लकेर खुदकन हसली, धरतीवर लाली पसरली, धरतीवर लाली पसरली. जाणून वाऱ्याने चौदिशा चौदिशा एक बातमी पसरली. जाणून वाऱ्याने चौदिशा एक बातमी पसरली. चराचरात लहान मोठी फुले उमलली, चराचरामध्ये लहान मोठी फुले उमलली. आज धरती सुगंधात आली, आज धरती सुगंधात आली, सुगंधात आली.
व्हावे पाईक या समाज हिताचे, बघा, व्हावे पाईक या समाज हिताचे, सेवाव्रत जनसेवा स्वीकारली, सेवाव्रत जनसेवा स्वीकारली. कलागुण सादर करण्या मॉर्निंग वॉकर ग्रुपची साथ मिळाली. कलागुण सादर करण्या मॉर्निंग वॉकर ग्रुपची साथ मिळाली. अवघा मॉर्निंग ग्रुपमध्ये आनंदात रमली ती, अवघ्या मॉर्निंग ग्रुपमध्ये आनंदात रमली ती सर्वांची प्रेमळताई, ती प्रेमाची, ती सर्वांची प्रेमळताई पूजा ताई, आम्हा सर्वांच्या वाढदिवसादिनी अनेक अनेक शुभेच्छा आणि सर्वांना दंडवत नमस्कार.
Good morning everyone. आज तुम्ही माझ्या वाढदिवसासाठी आलात वेळात वेळ काढून, त्याबद्दल सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद. आज जी काही ही मेहनत घेतली आहे, आपले ॲडमिन साहेब नाही आहेत राजन सर, तर मला कुठेतरी वाटत होतं की बर्थडे सेलिब्रेट करणं मला अशक्य आहे, कारण राजन सर प्रत्येक वेळी कॉपरेट करतात. पण खानविलकर साहेबांनी मला सांगितलं, त्यांचं ते कॉपरेशन सहकार्य बघून मला खूप काही बरं वाटलं. त्यांनी सांगितलं, पूर्णपणे मला सपोर्ट दिला आहे 99%. जे काही आताची मेहनत आहे बर्थडेची ती फक्त खानविलकर साहेबांचीच आहे. त्याबद्दल खानविलकर साहेबांचे मनपूर्वक धन्यवाद. Thank you, thank you. त्यामुळे थोडाफार माझा शेड्यूल बिझी असल्यामुळे मी दिलगिरी व्यक्त करते त्याबद्दल. तरी ज्यांच्या बड्डेला मला यायला भेटलं नाही तरीही ते लोक माझ्या आज बड्डेला आले, त्याबद्दल धन्यवाद, मनपूर्वक धन्यवाद. बाकीची जी काही ओळख आहे ती खानविलकर साहेबांनी या माझ्या सगळ्यांनी सगळ्यांनी दिलीच आहे. आता बोलायचं म्हटलं तर खूप खूप धन्यवाद. आणि अशी ऑफर दिली आहे त्यांनी, पण ग्रुप माझा तयार झाला, मला खानविलकर साहेब भेटले, अर्चनाताईंसारख्या PRO भेटल्या, त्या तर काय विचारूच नका. त्यामुळे पहिली ओळख माझी फर्स्ट ओळख लेडीजमध्ये त्यांच्याशीच झाली. जी काही माझी बोलणं वगैरे काही व्हायचं ते त्यांच्याशीच, आणि त्यानंतर मी थोडी थोडी मिक्सअप होत गेली. तर त्याबद्दल आता तुम्ही आल्याबद्दल सर्वजण धन्यवाद.
पूजा चव्हाण आगे बढ़ो. धन्यवाद.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू.
दादाजी येथे मला दादाची.
वाढदिवसाचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर Retired Police YouTube चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक मात्र नक्की करा. जय हिंद.